नमस्कार मुलांनो, पहिली घरचा अभ्यास या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपला गणित विषयाचा घरच्या अभ्यासाचा सोळावा दिवस आहे. तर घरी अभ्यास करत असताना काय करायचं, आपण सर्वप्रथम मोबाईल लांब ठेवायचा आणि आज आपण शिकणार आहोत डावा उजवा हात. आज आपला तिसरा दिवस आहे बघा डावा उजवा हात शिकवण्याचा, कारण की खूप महत्त्वाचा घटक आहे. डावा उजवा समजला नाही तर तुम्हाला त्याच्यातले बरेच घटक हे समजत नाहीत, म्हणून हा घटक मी तीन दिवस शिकवणार आहे. आणि मागचा पुढचा अंक शोधा, लगतचा मागचा पुढचा अंक आपल्याला शोधायचा आहे. आणि डावा उजवा डावीकडून उजवीकडे मोजत जायचं, उजवीकडून डावीकडे मोजत जायचं, हे सुद्धा आज आपण शिकणार आहोत. तर सर्वप्रथम काय करायचं, मोबाईल लांब ठेवायचा, पॅड पॅडवर डब्याची वही, मोठी वही, पेन्सिल, शार्पनर, इरेजर घेऊन घरचा अभ्यास करायला बसायचा आहे. हा अभ्यास तुम्ही उद्या सरांना दाखवायचा आहे. ठीक आहे, चला तुम्ही तयार आहात का घरच्या अभ्यासाला? नमस्कार मुलांनो, आता आपण डावा हात आणि उजवा हात शिकणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तुमचा डावा हात कोणता आहे, उजवा हात कोणता आहे, पण मला माहिती माझ्या वर्गातल्या बऱ्याच मुलांना डावा हात आणि उजवा हात कोणता हे कळत नाही. त्यांना डावा हात करा म्हणलं की उजवा हात वर करतात आणि उजवा हात करा म्हणलं की डावा हात वर करतात. कारण की त्यांनी काय करतात, मॅडमचा हात बघतात. मॅडमचा हात डावा हात हा तुमचा उजवा हात असतो आणि जेव्हा मॅडमचा उजवा हात असतो तेव्हा तुमचा तो डावा हात असतो, कारण की मॅडमचं तोंड तुमच्याकडे असतं आणि तुमचं तोंड मॅडमकडे असतं. मग विरुद्ध दिशेला तोंड असल्यामुळं हात हा उलटा सुलटा होतो, हे तुमच्या लक्षात येत नाही. मग आपल्या आपल्या शरीराचा डावा हात कोणता आणि उजवा हात कोणता हे तुम्हाला माहीत पाहिजे. त्याच्यासाठी भरपूर भरपूर सराव पाहिजे. आता तुमच्या अंगाचा तुम्ही माझ्याजवळ नाहीत त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगू शकत नाही की तुमचा डावा हात कोणता आहे आणि उजवा हात कोणता आहे. मग आता मी तुम्हाला इथं बसून सांगू शकते की तुमचा डावा हात कोणता आणि उजवा हात कोणता. आता इथं काय आहे, बाहुली आहे, बरोबर आहे का? तुमच्यासमोर पण आता बाहुली आहे असं समजा. आणि आपण आता ह्या बाहुलीला काय करणार आहे, जीव घालणार आहेत. काय करणार आहेत, जेवण खाऊ घालणार आहे. तर मी जेवण खाऊ घालत असताना आपण कोणत्या हाताने जेवण करतो रे, उजव्या हाताने जेवण करतो, बरोबर आहे का? तुम्ही पण हातामध्ये असा घात घास घ्या, तुमच्या उजव्या हातामध्ये घास घ्या आणि एका हातामध्ये ताट पकडा. ठीक आहे. आता असं उजव्या हातामध्ये घास घेतला, डावा हात, आणि डाव्या हाताने ह्या बाहुलीला उजव्या हाताने जीव घालायचं. आता ह्या उजव्या हातानं मी काय करायले, ह्या बाहुलीला जेवण खाऊ घालायले. आता जेवण खाऊ घालत असताना मी ज्या हातानं तुम्ही तुमच्या हात ज्या हातात घास आहे तो हात तुमचा उजवा आहे आणि ज्या हातामध्ये तुम्ही ताट पकडलेला आहे तो हात तुमचा डावा आहे. लक्षात आलं का? ज्या हातानं तुम्ही जीव घालायलात तो हात तुमचा उजवा आहे आणि ज्या हातामध्ये तुम्ही ताट पकडलेला आहे हात हात डावा आहे आणि उजव्या हातानं जीव घालायला तो हात तुमचा उजवा आहे. इथं बसून मी सांगते, तुम्ही आता असं पकडले का, ताट पकडलं हातामध्ये, एका हाताने जीव घालायलात का तुम्ही? समजा तुमच्याजवळ बाहुली नाही आहे, पण एक तुमच्या तुम्ही स्वतः जेवण करा बघा असं. हां, तुमच्या तुम्ही जेवण करा असं. तुमच्या तुम्ही जेवण करत असताना ज्या हातात तुम्ही ताट पकडलेलं आहे ते तुमचा डावा हात आहे आणि ज्या हातानं तुम्ही जेवण करत आहात तो हात तुमचा उजवा आहे. समजलं सगळ्यांना? तुमचा उजवा हात कोणता आणि तुमचा डावा हात कोणता? मॅडमचा हात बघायचा नाही कधीच. मॅडमचा डावा उजवा हात कधीच बघायचा नाही, कारण की मॅडमचा डावा हात म्हणजे तुमचा उजवा हात असतो आणि मॅडमचा उजवा हात म्हणजे तुमचा डावा हात असतो. म्हणून कधीच आपल्या आपल्या अंगाचा हात बघायचा. तर डावा हात सगळ्यांना समजला. ज्या हाताटा ज्या हातामध्ये ताट असतं तो डावा हात असतो आणि ज्या हाताने आपण जेवण करतो तो हात कसा असतो? उजवा असतो. अजून एक गंमत, तुम्ही शी कोणत्या हातानं धुतात बरं? जो तुम्ही आता मला सांगा, तुम्ही ज्या हातानं शी धुतात तो हात कोणता असतो तुमचा? ठीक आहे. आता इथं दोन हात आहेत बघा माझे, तर माझ्या हातातला कोणता डावा हात आहे कोणता उजवा हात आहे सांगा बरं मला. तुम्हाला तिथं बसून तुम्ही म्हणाल मॅडम आम्हाला इथं बसून कसं करणार, तुमचा डावा हात कोणता उजवा हात कोणता? मी सांगते तुमचा डावा हात कोणता आहे मी सांगते. असे हात ठेवा समोर तुमच्या बेंचवर, असे हात ठेवा टेबलावर, असा हात ठेवला सगळ्यांनी. आता इथे कोण तयार झाला आहे बघा असा, हे बघा इथं हे असं झालेलं आहे ना. हां, आता ज्या हाताला यल आकार तयार झालेला आहे, ज्या हाताचा यल आकार तयार झालेला आहे, आता इथं बघा तुम्ही हात ठेवला असा आणि असा मी एक काढला आणि इकडे एक हात ठेवला आणि इकडे एक असा हात काढला. ज्या हाताचं ए बी सी डीमधलं यल तयार होतं, ए बी सी डीमधलं यल तयार होतं, यल फॉर लॉयन तयार होतं, तो हात तुमचा डावा असतो. ज्या हाताचं तुमचं एल फॉर लॉयन तयार होतं तो हात तुमचा डावा डावा असतो. आणि ज्या हाताचं यल उलटं यल होतं किंवा यल तयार होत नाही तो हात तुमचा उजवा असतो. समजलं? ज्या हाताचा यल तयार होतो असं धरला हात, असा करायचा हात, आणि जिथं यल तयार झालं, एल फॉर लॉयन तयार झालं, तो हात तुमचा डावा आहे. आणि ज्या हाताचा यल तयार होत नाही तो हात तुमचा उजवा आहे. आता ही विक्सची डबी जी आहे ती विक्सची डबी डाव्या हातावर आहे का उजव्या हातावर आहे सांगा बरं. फास्ट सांगा, विक्सची डबी डाव्या हातावर उजव्या हातावर आहे? अर्थात विक्सची डबी उजव्या हातावर आहे, कारण की ती यल तयार झालेली आहे का रे? नाही. हे बघा एल फॉर लॉयन इकडं आहे, म्हणून माझी विक्सची डबी उजव्या हातावर आहे.
आता हे अंड कोणत्या हातावर आहे? डाव्या हातावर आहे का उजव्या हातावर आहे? सांगा बरं पटकन. आता हे अंड माझं डाव्या हातावर आहे, कारण की इथं काय तयार झालेलं आहे रे? L for lion. इथं काय तयार झालेलं आहे? एल फॉर लॉयन तयार झालेलं आहे, म्हणून हे अंड माझं डाव्या हातावर आहे. आता हा बॉल कोणत्या हातावर आहे? तर हा बॉल माझा उजव्या हातावर आहे, कारण की एल फॉर लॉयन हा हात आहे. L for lion left, L for lion आणि लेफ्ट हात कोणता आहे? हा आहे माझा. आणि हा हात माझा उजवा आहे. L for lion, L for left. आता हा पंखा मी कोणत्या हातावर ठेवलेला आहे सांगा बरं. आता हा पंखा कुठे ठेवलेला आहे? एल फॉर लॉयन किंवा एल फॉर लेफ्ट हातावर ठेवलेला आहे, कारण की इथं काय तयार झालेलं आहे? अंगठ्यामध्ये आणि बोटामध्ये एल तयार झालेलं आहे, म्हणून हा हात माझा डावा आहे. तर मुलांनो, डावा हात आणि उजवा हात ही खूप खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की तुम्हाला दिशा समजण्यासाठी गणितामध्ये, भूमितीमध्ये तुमच्या डावा हाताचा आणि उजव्या हाताचा वापर करणं खूप महत्त्वाचं आहे. गाडी चालवत असताना डावी बाजू उजवी बाजू समजणं महत्त्वाचं आहे. गाडी चालवत असताना किंवा रस्त्याची डावी बाजू उजवी बाजू समजणं महत्त्वाचं आहे. गणितामध्ये किंवा सगळ्या विषयामध्ये जेव्हा शिक्षक डावा आणि उजवा सांगतात तेव्हा आपल्याला पटकन समजलं पाहिजे की डावा म्हणजे काय म्हणाले सर आणि उजवे म्हणजे काय म्हणालेले. त्याच्यामुळं आपण डावा उजवा हे घटक आहे तो आपण तीन दिवस शिकणार आहेत. जोपर्यंत तुम्हाला डावा हात तुमचा कळणार नाही आणि उजवा हात तुम्हाला कळणार नाही तोपर्यंत मी हा घटक शिकणार आहे. डावा म्हणजे हा हात, उजवा म्हणजे जेवायचा हात. डावा म्हणजे ताटाचा हात आणि उजवा म्हणजे जेवायचा हात. नीट लक्षात ठेवा. मुलांनो, आता आपण magachi pudachi sankha ओळखणार आहोत. इथं प्रश्न काय लिहिला आहे? magachi pudachi sankha लिहा. आता magachi pudachi sankha आपण रोज शिकायलेलो आहोत, पण आता तुम्हाला हे असे लिहिता येईल का रे असे व्यवस्थित डबे करून? मध्ये चार लिहायचं, बाजूला दोन डबे, मध्ये नऊ लिहायचं, असं बघा बरं सुंदर लिहिता आलं तर तुम्हाला वहीवर, डब्याच्या वहीमध्ये काय करायचं, आधी चार लिहायचं आणि चारच्या बाजूला असे दोन डबे काढायचे. त्या डब्यामधलं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. आता तुम्ही काय करा, तुम्हाला हे लिहिता येणार नाही, बरोबर आहे का? हे तुम्हाला लिहिता यायचं नाही, फक्त तुम्ही हे काय करा एवढंच लिहा. आता हे लिहित असताना काय करायचं आहे, मी इथे एक एक संख्या लिहिते, मग इथलं बघून तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहा, किंवा इथलं जरी बघून लिहिलं तरी चालते, काय अडचण नाही.
आता इथं बघा चार, चारच्या बाजूला असे दोन डबे आहेत, बरोबर आहे का इथं? हे बघा, हे गणित बघा, चार, चारच्या बाजूला असे दोन डबे आहेत. आता चारच्या मागं कोण आहे रे? हे बघा, हे चार, चारच्या मागं कोण आहे? चारच्या मागं आहे तीन. चारच्या पुढं कोण आहे? पाच. चारच्या पुढं कोण आहे? पाच. आणि मागं कोण आहे? तीन. म्हणजे तीन चार पाच ह्या क्रमच संख्या झाल्या, क्रम तीन चार पाच. तुम्हाला हे येत असेल तर डायरेक्ट उत्तर लिहा. जर तुम्हाला इथं उत्तर काय लिहायचे कळत नसेल तर मग माझे उत्तर मी बघून लिहू शकतात, फक्त समजून घ्या. तर हे लिहिलं का तुम्ही? आता पुढचं काय बघा बरं, डब्बा नऊ डबा, डब्बा नऊ डब्बा, हे लिहिलं का तुम्ही? हं? असं लिहायचंय, इथे एक ओळ सोडून लिहायचंय. तर नऊच्या मागं कोण आहे? हे नऊ, नऊच्या मागं कोण आहे? नऊच्या मागं आहे आठ. आणि नऊच्या पुढं कोण आहे? नऊच्या पुढं आहे दहा. नऊच्या पुढं कोण आहे? दहा. आणि नऊच्या मागं कोण आहे? आठ. म्हणजे आठ नऊ दहा ह्या क्रमित संख्या झाल्या, आठ नऊ दहा. आता मी हे गणित लिहिते बघा, हे गणित इथं लिहित आहे. हे आहे चार. चारच्या मागं कोण आहे रे? चार कुठे येते? चारच्या मागं कोण आहे? तीन. आणि चारच्या पुढं कोण आहे? पाच. चारच्या मागं आहे तीन आणि चारच्या पुढं कोण आहे? पाच. आता तीन चार पाच ह्या क्रमित संख्या आहेत, तीन चार पाच. चला तुम्ही सुद्धा झालं का लिहून तुमचं? आता हे गणित मी इथं लिहिते. हे आहे तीन. तीनच्या मागं कोण आहे रे? तीनच्या मागं आहे दोन. तीनच्या पुढं कोण आहे? तीनच्या पुढं आहे चार. तीनच्या मागं आहे दोन आणि तीनच्या पुढं आहे चार. दोन तीन चार ह्या क्रमित संख्या आहेत. तर हे गणित आहे ना मी इथं घेतलेले, हे गणित मी इथं घेतलेले आहे. तर आता सातच्या मागची संख्या कोणती? सातच्या मागची संख्या आहे सहा. हे बघा हे सात, सातच्या मागं कोण आहे? सहा. आणि सातच्या पुढं कोण आहे रे? आठ. मागची संख्या सहा आणि सातच्या पुढची संख्या आहे आठ. सहा सात आठ ह्या या क्रमित संख्या आहेत.
आता हे गणित मी इथं दिलेलं आहे तुम्हाला. पाचच्या मागं कोणती संख्या आहे? पाचच्या मागं कोण आहे? चार. पाचच्या पुढं कोण आहे? पाच इथे. पाचच्या पुढं कोण आहे? सहा. पाचच्या पुढं आहे सहा, पाचच्या मागं आहे चार. मग चार, पाच, सहा ह्या क्रमित संख्या आहेत. आता इथं पहा, सहाच्या मागं कोण आहे, पुढं कोण आहे? सहा कुठे इथे? सहाच्या मागं कोण आहे? पाच. सहाच्या पुढं कोण आहे? सात. म्हणजे पाच, सहा, सात ह्या क्रमित संख्या आहेत. आता हे गणित मी इथं घेतलेले बघा, हे गणित मी इथं घेतलेले. आठच्या मागची संख्या कोणती? हे आठ. आणि ह्या आठच्या मागची संख्या आहे आपली सात. आणि ह्या आठच्या पुढची संख्या कोणती आहे? नऊ. ह्या आठची मसाला मागची संख्या आहे सात आणि आठच्या पुढची संख्या आहे नऊ. आता हे डबा दोन डबा, हं? दोनच्या मागं कोण आहे? हे आहे दोन. दोनच्या मागं कोण आहे? एक. आणि दोनच्या पुढं कोण आहे? तीन. मग कोणती संख्या तयार झाली? एक, दोन, तीन. एक, दोन, तीन. पुढे बघा आता डबा सहा डबा. तर सहाच्या मागची संख्या कोणती? हे सहा. सहाच्या मागं किती आहेत रे? पाच. आणि ह्या सहाच्या पुढं किती आहेत? सात. म्हणजे सहाच्या मागची संख्या आहे पाच आणि सहाच्या पुढची संख्या आहे सात. हे आहे नऊ. हे आहे नऊ. नऊच्या मागची संख्या कोणती आहे? नऊच्या मागची संख्या आहे आपली, नऊच्या मागं आहे आठ आणि नऊच्या पुढं किती आहे? दहा. नऊच्या मागं आहे आठ आणि नऊच्या पुढं आहे दहा. आता हे गणित मी इथं घेतलेले बघा, हे गणित मी इथं घेतलेले. सातच्या मागं कोण आहे? हे सात. सातच्या मागं कोण आहे? सहा. आणि सातच्या पुढं कोण आहे? सातच्या पुढं आहे आपलं आठ. म्हणजे सहा, सात, आठ ह्या तीन संख्या क्रमित संख्या. हे आहे आपलं तीन. तीनच्या मागं कोण आहे? तीन. तीनच्या मागं कोण आहे? दोन.
आणि तीनच्या पुढं कोण आहे? चार. तीनच्या मागं आहे दोन आणि तीनच्या पुढं आहे चार. म्हणजे दोन तीन चार, दोन तीन चार ह्या आपल्या क्रमानं येणाऱ्या संख्या आहेत. आता हे गणित आहे मी ते इथं घेतलेले बघा. आता सहा, सहाच्या मागं कोण आहे रे? हे सहा, सहाच्या मागं कोण आहे? पाच. आणि ह्या सहाच्या पुढं कोण आहे? सात. म्हणजे पाच सहा सात ह्या आपल्या क्रमित संख्या आहेत. हे आहे आपलं चार. चारच्या मागची संख्या कोणती? हे चार. चारच्या मागची संख्या कोणती आहे? तीन. आणि चारच्या पुढची संख्या किती आहे? पाच. चारच्या मागची संख्या आहे तीन आणि चारच्या पुढची संख्या आहे पाच. म्हणजे तीन चार पाच ह्या आपल्या क्रमित संख्या आहेत. आता तुम्हाला सगळ्यांना समजलं मागची संख्या पुढची संख्या म्हणजे काय ते? ठीक आहे. आता उद्या काय शिकणार आहोत आपण? मागची संख्या शिकलो, पुढची संख्या शिकलो. आता आपण काय करणार आहोत? उद्या मधली संख्या ओळखणार आहोत. कोणती संख्या ओळखणार आहोत? मधली. मुलांना गणित येण्यासाठी आपल्याला ह्या हाताचे ओळख करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून ही अशी बोटं मोजता येणं खूप आवश्यक आहे. चला तर मोजूयात. माझ्यासोबत तुम्ही सुद्धा मोजायचे बघा. चला अंगठा करंगळीवर ठेवा, मोजा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि पंधरा. मोजलं सर्वांनी? चला आता शेवटचा आज आजचा अभ्यास आपला उजळणी लिहायची आहे. माझ्यासोबत सर्वांनी वाचत लिहायची उजळणी. लिहूयात का? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एक दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
तुमचं थोडं लिहायचं राहिलं असलं तरी व्हिडिओ संपल्यानंतर पूर्ण लिहा, मात्र एवढं पूर्ण लिहायचं आहे तुम्हाला.